नमस्कार. प्रभाग क्रमांक 15मधून आमचे प्रचार चालू आहेत उमेदवार म्हणून महाविकास आघाडीच्या पॅनेलमधून आणि अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद आमच्या पॅनेलला आणि सर्व उमेदवारांना मिळतो आहे. राजारामपुरीतून आज आम्ही प्रचार केला. अतिशय छान की लोकांचा एक सकारात्मक की गेलेल्या 10 वर्षाचा खऱ्या अर्थानं कुठेतरी आम्हाला संधी मिळेल आणि लोक त्याचं मतामध्ये रूपांतर करून परत एकदा आम्हाला संधी देतील आणि पुन्हा एकदा राजारामपुरीचा कायापालट करण्याची आणि एक स्मार्ट राजारामपुरी बनवण्याचं जे आमचं विजन आहे ते पूर्णत्वास जाईल अशी एक आशा म्हणण्यापेक्षा नक्कीच मला खात्री वाटते. आज आम्ही राजारामपुरी 11वी गल्ली, 12वी गल्ली आणि आसपासचा परिसर सगळ्या महिलांची भेट घेतली. महिलांनी अतिशय भरभरून असा प्रतिसाद दिला. त्याच पद्धतीनं त्यांच्या पुढच्या नगरसेवकांकडून काय अपेक्षा असतील या मागणीही त्यांनी केलेल्या आहेत. अगदी प्रामाणिकपणे केलेले 10 वर्षाचं काम, त्यांना भावलेला म्हणजे आमची कार्याची पद्धत, त्यामुळं मन आमचंही भारावून गेलं आहे. पण नक्कीच जबाबदारी वाढली, कारण गेल्या पंचवार्षिकमध्ये आम्हाला अतिशय चांगली संधी त्यांनी दिली आणि हेही येणारी पुढे देणारी संधी, त्यामुळे आधीपेक्षा जास्त जबाबदारी आता वाढलेली आहे आणि त्यांच्या ज्या अपेक्षा आहेत त्या पूर्ण करण्याचा अगदी प्रामाणिक आणि पुरेपूर खात्रीनं आम्ही प्रयत्न करणार.
राजकारणातला किंग मेकर, सत्तेच्या सारी पटलावरील वोट कटर, बाजी पलटवणारा गेम चेंजर. पण अखेर या महापालिकेत कोण ठरणार धुरंधर? पहा फक्त लाईव्ह मराठीवर.